नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर वणी या ठिकाणी जात आहे लोकलचा कांदा जास्तीत दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल. शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी बघा जाते लोकलचा कांदा जास्तीत दर तेराशे रुपये क्विंटल. सातारा या ठिकाणी जाते लोकलचा कांदा जास्तीत दर बाराशे रुपये क्विंटल. कराड या ठिकाणी बघा जात आहे हलवा कांदा जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल. अकलूज या ठिकाणी बघा जाते लाल कांदा जास्तीचा दर चौदाशे रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जाते लाल कांदा जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी बघा जात आहे लाल कांदा जास्तीत दर तेराशे रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जाते लाल कांदा जास्तीत दर अकराशे वीस रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जाते लाल कांदा जास्तीत दर अकराशे रुपये क्विंटल. धाराशिव या ठिकाणी जाते लाल कांदा जास्तीत दर बाराशे रुपये क्विंटल.